तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, Ladki bahini योजनेची आत्ताची जी काही महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे तर तीच डिटेलमध्ये मी तुम्हाला सर्व माता आणि बहिणींना देणार आहे. तर बघा, देवेंद्रजी फडणवीस साहेब जे काही आपले उपमुख्यमंत्री साहेब आहेत तर यांनी जी काही माहिती दिलेली आहे तर त्यानुसारच ती सर्व काही माहिती मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. आता लाडक्या बहीण योजनेचा जानेवारी दोन हजार पंचवीसचा जो काही हप्ता आहे तर त्याचे एकवीसशे रुपये जो काही तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही रक्कम डिपॉझिट होणार आहे तर त्या या ठिकाणी जो काही हा चेक आहे तर याच्यावरती आता सही झालेली आहे आणि पैसे या ठिकाणी तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये भेटणार आहे. आता जी काही महत्त्वाची अपडेट आलेली तीच मी तुम्हाला देतो. अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. आता चेकवरती सही करण्यात आलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये मी तुम्हाला एक क्ल्यू देणार आहे. याच्यामध्ये जी यादी जाहीर करण्यात आलेली आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब व लाडकी बहीण योजनेची यांच्यातर्फे, तर त्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव चेक करायचं आहे. तुमचा फॉर्म अप्रुव्हल असेल आणि जर समजा या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे आणि जर असेल तर प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज यादी देण्यात आलेली आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज महिलांची या यादीमध्ये जर नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे. आता ही यादी तुम्हाला कोणत्या ठिकाणी कशा पद्धतीने चेक करायची डिस्ट्रिक्ट वाईज सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक जिल्ह्यांसाठी कोणाला पैसे भेटतील, किती भेटतील आणि कधी भेटतील हे सर्व काही तुम्हाला मी सांगणार आहे. फक्त बारा जिल्ह्यांचे पैसे पाठवण्यात आलेले आहेत. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे हाच मुद्दा होता की कोणाकोणाला पैसे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बारा जिल्ह्यांमध्ये तर या ठिकाणी तिसरा टप्पा लाडक्या बहीण योजनेचा हा सुरू करण्यात आलेला आहे. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. सर्वांना ही अपडेट कळायला पाहिजेत की पैसे आता पाठवण्यात आलेले आहेत म्हणून. आता बघा, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, या व्हिडिओला आता जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, सर्वांना ही रिक्वेस्ट आहे. तर बघा, आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती देतो. आता समोर तुम्हाला जी काही यादी पाहायला मिळत आहे तर ही यादी देण्यात आलेली आहे. अगोदर यादीमध्ये पाहून घ्या इथं कोणाकोणाचं नाव देण्यात आलेलं आहे आणि कसा तुमचा फॉर्म तुम्हाला चेक करायचा आहे. बघा, ॲप्लिकेशन नंबर तुमचा या ठिकाणी पहिला कॉलममध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड कॉलममध्ये तुमचं नाव, आता इथं तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी नाव देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा कॉलम जो काही आहे त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर देण्यात आलेला आहे. आणि फायनल आणि महत्त्वाचा सगळ्यात मेन कॉलम आहे ॲप्लिकेशन स्टेटस. इथं तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल असेल तर या ठिकाणी दिलेलं आहे अप्रूव्ह, आणि जर नसेल आणि नसेल म्हणजे याच्यामध्ये तुमचं नावच नसणार आहे, अप्रुव्हलवाल्यांचं जिथं नाव आहे, आणि जर नसेल तर तुम्हाला यामध्ये योजनेचा कुठलाही लाभ भेटणार नाही आहे. आता ही यादी कोणत्या ठिकाणी कशी चेक करायची सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर जे काही बारा जिल्हे आहेत तर बारा जिल्ह्यांमध्येच पैशांची वाटप करण्यात आलेली आहे तिसरा टप्पा.
आता हे बारा जिल्हे कोणते तर हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आलेले आहेत का तर ते तुम्हाला चेक करायचं आहे. सर्व बहिणींनी बँक खातं चेक करा. बँकेमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व बँकांनाच आदेश देण्यात आलेले आहेत. सर्व बँकांमध्ये प्रचंड गर्दी आहे. पैसे तुम्हाला स्वतःच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट झाले का चेक करायचं आहे सर्व बहिणींनी. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी याच्यामध्ये हे सांगणार आहे की सगळ्यात अगोदर आता कोणाला किती पैसे भेटतील. आता बघा बहिणींनो, जे काही तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला एक क्लिअर करून देतो की तुम्हाला जो काही आताचा हप्ता आहे तो पंधराशे भेटेल किंवा एकवीसशे रुपये. आता बघा, पंधराशे रुपये जो काही हप्ता आहे तो तुम्हाला कंटिन्यू देण्यात आलेला आहे आतापर्यंत आणि हा जो काही हप्ता आहे हा पंधराशे रुपयाचा मार्च महिन्यापर्यंत कंटिन्यू सुरू असणार आहे. अजून लाडक्या बहीण योजनेची जी काही अमाऊंट आहे पंधराशे रुपये त्याच्यामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यानंतर भेटणार आहेत लाडक्या बहिणीचा हप्ता. सध्या तुम्हाला पंधराशे रुपये दिले जाणार आहे. त्यामुळे घडी घडी विचारू नका किंवा कन्फ्यूज होऊ नका की पंधराशे भेटतील किंवा एकवीसशे रुपये. तर नवीन वर्षाचे यामध्ये वाढ करण्यात आलेली नाही आहे, वाढ मार्च महिन्यानंतर होणार आहे, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे बघा, ज्या बहिणींनी आता या यादीमध्ये कोणाचं नाव असेल हे पण तुम्हाला मी सांगून देतो. यादीमध्ये ज्या बहिणी योजनेसाठी पात्र आहेत आणि ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींनी या ठिकाणी शासनाची फसवणूक केलेली आहे. आता यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल आणि बाद यादीमध्ये जर असेल तर महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडनं जेवढे पण पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलेले तेवढे तुमच्याकडनं वसूलसुद्धा केले जाणार आहे, हे लक्षात घ्या. ते आज किंवा उद्या तुमच्याकडनं वसूल केले जाणार आहे. ते कसे, ज्यावेळेस तुमच्या बँकमध्ये व्यवहार होईल आणि शासनाने तुम्हाला पैसे पाठवलेले असतील आणि महत्त्वाचं म्हणजे जर पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये समजा तुम्ही ते काढून घेतले आणि नंतर जर डिपॉझिट केले तर मग ते शासन या ठिकाणी ते पैसे काढून घेतील. आता महत्त्वाचं म्हणजे याच्या मागचं कारण काय, पैसे कोणाचे काढून घेतील, वसुली कोणाची केली जाणार आहे, कोणत्या पैशांची, ज्या बहिणींनी फॉर्ममध्ये चूक केलेली आहे. चूक म्हणजे कशी, समजा त्यांचं वार्षिक उत्पन्न हे नवीन जे काही रूल आहे हे ॲड करण्यात आलेलं आहे, अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना, त्याच्यानंतर ज्यांना विधवा पेन्शन भेटत असेल अशा बहिणी जर योजनेसाठी फॉर्म भरला असेल तर तिथं पण तुमचा फॉर्म रद्द केला जाईल. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरी चार चाकी कार नको पाहिजे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे घरामधून फक्त दोनच महिलांना योजनेचा लाभ भेटू शकतो, तिसऱ्या महिलेला भेटू शकत नाही आहे. मग जर अशा गोष्टी या जर तुम्ही चुका केलेल्या आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथं तुम्ही शासनाचे रूल तोडलेले, नियम तोडलेले, म्हणजे तुमचा फॉर्म बाद होईल. आणि मग अशा बहिणींना अगोदर पैसे आलेले आलेले असतील तरी तुमचे पैसे आता तुमच्याकडनं वसूल केले जातील, त्याच्यामुळेच तुमचा फॉर्म रद्द झालेला आहे बहिणींचा. आणि ही जी काही यादी दिसत आहे या यादीमध्ये फक्त ज्यांना पैसे येणार आहे, ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल आहे त्यांचंच नाव देण्यात आलेलं आहे. आता ही यादी जिल्ह्यावाईज कशी चेक करायची ते पण सांगणार आहे. मी तुम्हाला अगोदर बोललो की तुम्हाला पंधराशे किंवा एकवीसशे रुपये येतील आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आत कोणाला येतील ते पण मी तुम्हाला सांगणार आहे.
आता बघा, ज्या बहिणींना रेग्युलर हप्ते मिळालेले आहेत आणि ज्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारीचा सुद्धा आतापर्यंत कोणालाच मिळालेला नाही आहे, तर अशा सर्व बहिणींना जो काही पैसा आहे या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करायचं आहे. यादीमध्ये नाव असेल तरच पुढचे पैसे कंटिन्यू भेटतील, अदरवाईज पैसे भेटणार नाही आहे. आता ही यादी कशी चेक करायची ते नंतर सांगतो. अगोदर बघा, तुम्हाला डिसेंबर महिन्याचे पंधराशे आणि जानेवारीचे पंधराशे असे या ठिकाणी तीन हजार रुपये भेटणार आहे. आणि जे काही तुम्हाला बोनसचे पैसे आहेत तर ते कुठल्याही प्रकारचं बोनस भेटणार नाही आहे. संक्रांतीचं गिफ्ट पण नसणार आहे. आणि बँकेमध्ये गर्दी काय ते पण मी तुम्हाला आता सांगतो. तर बँकेमध्ये गर्दी आहे आधार लिंकिंग करायसाठी आहे. काही बहिणींचं या ठिकाणी आधार लिंकिंग नव्हतं, त्याच्यानंतर काही बहिणींचं होतं परंतु त्यांचे बँकमध्ये असा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यांचा अकाउंट नंबर चुकलेला आहे, काहींचं नाव चुकलेलं आहे. मग अशासुद्धा या ठिकाणी बहिणांचा फॉर्म पेंडिंग आहे आणि याच्यामुळेच तुमच्या बँक खात्यात पैसे येत नाही आहे. इथं तुमच्यासोबत या ठिकाणी हा प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्याच्यामुळेच तुम्हाला सांगतोय, यामध्ये बघा ही यादी तुम्हाला आता डिस्ट्रिक्ट वाईज कशी चेक करायची ते पण मी तुम्हाला सांगून देतो. सर्वप्रथम तर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मोबाईलचं गुगल ओपन करायचं आहे, ते मी तुम्हाला आता लाईव्ह दाखवतो. तर बघा, मी गुगल ॲप्लिकेशन ओपन केलं आणि तिथं सर्च करायचं आहे तुम्हाला. आता समजा धुळे, आता धुळे धुळेची या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे महानगरपालिका. या ठिकाणी काय टाकायचं आहे, धुळे महानगरपालिका. ऑटोमॅटिकली या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी यादी दिसेल धुळे. या ठिकाणी समोर टाकायचं महानगरपालिका, या ठिकाणी तुम्हाला आता दिसत असेल. ठीक आहे, धुळे महानगरपालिका. सिंपल तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे. ठीक आहे, आता सर्च केलं की तुमच्यासमोर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. मग तुम्हाला असा स्क्रोल करायचं आहे खालीपर्यंत आणि या ठिकाणी तुम्हाला दिसेल की मुख्यमंत्री माझी Ladki bahini, तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं तुम्ही क्लिक केलं की तुमच्यासमोर डायरेक्ट या ठिकाणी असं पेज दिसेल, धुळे महानगरपालिका. त्याच्यानंतर खाली दिसेल मुख्यमंत्री माझी Ladki bahini लाभार्थी यादी. इथं तुम्हाला या ठिकाणी सर्व काही दिसत आहे. आता इथं तुम्हाला दिसतंय, इथं पाहू शकतात ॲप्लिकेशनच्या याद्या देण्यात आलेल्या आहे. इथं सिंपल डाउनलोड बटनवर क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकतात. आता बघा, हे सर्व प्रोसेस ऑनलाईन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज चेक करू शकतात. आता बारा जिल्ह्यांची जी काही बातमी आहे तर बघा, बारा जिल्ह्यांमध्ये म्हणजे जे काही पैसे तर ते फॉरवर्ड करण्यात आलेले, वरून पैसे वाटप करण्यात आलेले, आदेशसुद्धा बँकांना देण्यात आलेले. टप्प्याटप्प्याने पैसे येतील, अगोदर बारा जिल्ह्यांना येतील, त्याच्यानंतर राहिलेले या ठिकाणी जेवढे पण आपले जिल्हे छत्तीस, तर राहिलेल्या जिल्ह्यांना या ठिकाणी स्टेप बाय स्टेप टप्प्याटप्प्याने पैसे येणार आहेत. एवढंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. सांगण्याचा मुद्दा हाच होता की यादीमध्ये तुमचं नाव चेक करा, डिस्ट्रिक्ट वाईज यादीमध्ये नाव असेल तरच पैसे भेटतील. अठ्ठेचाळीस तासाच्या आत यादीमध्ये नाव असले की तुम्हाला पैसे भेटून जातील. सर्व बहिणींना ही यादी चेक करायची आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून दिलेली आहे. आणि समजा तुम्हाला आतापर्यंत पैसे आलेले नसतील, आता मी तुम्हाला बोललेलो आहे की कोणाला पैसे येतील, किती येतील आणि जर तुम्ही शासनाची फसवणूक केली तर नवीन रूल लागू करण्यात आलेला आहे, तर तुमच्याकडनं पैशांची वसुलीसुद्धा केली जाणार आहे. हे सगळं काही मी तुम्हाला बोललेलो आहे, त्यानुसार लक्षात घ्या. तर आता ही यादी तुम तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाहायला भेटेल, तुम्ही ऑनलाईन पण चेक करू शकतात. काही अडचण असेल, तुमचं नाव नसेल किंवा काही तुम्ही तुमचं नाव चुकीचं असेल किंवा काही कुठल्याही प्रकारची अडचण किंवा या ठिकाणी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, माहिती नसेल तर कमेंट करा, बिंदास तुम्हाला रिप्लाय देईल. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या ठिकाणी माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकतात. माझा व्हॉट्सअप नंबर आहे या ठिकाणी पंच्याण्णव एकोणतीस वीस पंच्याहत्तर शहाण्णव हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे. याच्यावरती तुम्ही एनी टाईम मेसेज करू शकता, तुम्हाला रिप्लाय केला जाईल, तुमच्या प्रॉब्लेमचं सुद्धा या ठिकाणी सॉल्व्ह केला जाणार आहे. हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. सर्व काही लक्षात आलं असेल. या ठिकाणी पैशांवरती जो काही चेक आहे त्याच्यावरती सही करण्यात आलेली आहे, पैसे सगळ्यांच्या बँक खात्यात क्रेडिट केले जाणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटला विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज तुम्हाला पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतोय की चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि या व्हिडिओला शेअर करा. सर्वप्रथम लाडक्या बहिणी संदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असते. तर या ठिकाणी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.